मलकापूर शहरात कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर रस्त्याच्या मध्यभागी असलेल्या पाण्याच्या हॉलमधून सतत पाणी जात होते. यामुळे वाहनधारकांना चांगलीच कसरत करावी लागत होती. रस्त्यावरच्या पाण्यातून वाहनधारकांना करावी लागत आहे कसरत, अशा अनुषंगाने तरुण भारत संवादमध्ये बातमी प्रसिद्ध झाली होती. बातमीची दखल घेत मलकापूर नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी यांनी तात्काळ लक्ष देत सदर खड्डा पाणीमुक्त केल्याने नागरिकांच्यासह वाहनधारकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. मलकापूर शहरात कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर वर्दळीच्या ठिकाणी पाण्याचा हॉल आहे. अनेक वेळा या ठिकाणी पाण्याचा प्रवाह रस्त्याच्या मध्यभागी होत असल्याने वाहनधारकांना चांगलीच कसरत करावी लागत होती. याबरोबरच येणाऱ्या प्रवासी वर्गालाही या समस्येला सामोरे जावे लागत होते. या ठिकाणी कायमस्वरूपी पर्यायी व्यवस्था व्हावी अशी मागणी नागरिकांच्यातून होत होती. या बाबीची गांभीर्यपूर्वक दखल घेत मलकापूर नगर परिषदेचे अधिकारी ऋषिकेश पाटणकर, पाणीपुरवठा मुकादम दीपक सनगर यांच्यासह पाणीपुरवठा कर्मचारी यांनी विशेष परिश्रम करत सदर खड्डा तात्काळ पाणीमुक्त करून रस्त्याच्या मध्यभागी येणारे पाणी बाहेर जाण्यासाठी योग्य ती उपाययोजना केली. पालिका प्रशासनाने तात्काळ दखल घेत रस्त्यावर पसरणारे पाणी व्यवस्थित जाण्यासाठी योग्य पर्याय व्यवस्था करून पाणीमुक्त रस्ता केल्याबद्दल नागरिकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे.